छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्य इथली माती, धन्य धन्य पुरंदर, इथे जन्मले शंभूराजे शौर्य धुरंधर. चौदा मे सोळाशे सत्तावन्न शिवछत्रपतींचे पुत्र म्हणून स्वराज्याच्या पोटी एका राज धुरंधर शिवरत्नाचा जन्म झाला. नामकरण झाले संभाजीराजे. एका सिंहाचा हा छावा पाहू लागला किलकिल्या डोळ्यांनी या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात. या सृष्टीने देऊ केली त्याच्या नजरेला एक वैभवी कर्तृत्व दृष्टी आणि तो उंचावू लागला गर्दन स्वराज्य शिखराकडे पाहत. त्या शिखरांनी दिला स्वाभिमान आणि उंची उंचावली गर्दन. मावळ वाऱ्यात भिरभिरणाऱ्या मराठी मनाचा आणि मराठी बाण्याचा रानवारा भरत राहिला त्याच्या श्वासात स्वराज्याचे स्वप्न. आलमदुनेला कवेत घेऊ पाहणाऱ्या इथल्या काळ्या फत्तरांच्या डोंगर रांगा विस्तारित राहिल्या त्याची छाती हातामध्ये लखलखती समशेर देऊन. त्याच्या बाहूमध्ये रग आणि धग भरत होती इथली माती. आपल्या पराक्रमाने दशोदिशा उजळून टाकत विजयाची दौड साधणारे राजे शिवछत्रपतींची जे भरू लागली बळ त्याच्या पावलात आणि मासाहेब जिजाऊ पेरू लागल्या एक एक बीज संस्काराचं. कारण हे जीवन फक्त जगण्यासाठी नव्हतं, तर साक्षात लखलखत्या विजेला हातात घेऊन स्वतः जळून अस्मितेला उजळून काढण्यासाठी जन्म होताना मासाहेब जिजाऊ रेखीत होत्या दुसरे शिवाजी राजे. त्यांना घडवायचा होता रौद्र अवतार साक्षात शंभू. शिवशंभू मधल्या शिवाच्या छायेखाली झेपावत असणारा हा इवलासा शंभू. शंभू राजे आपल्या इवल्याशा घट्ट मिटलेल्या मुठीत जपून ठेवत होता मासाहेब जिजाऊंचं स्वप्न. आणि मासाहेब जिजाऊंच्या वरद हस्तानं खोलली मुठी शंभूराजांनी आणि थरारून उठला इतिहास. काळाच्या वाऱ्याबरोबरच फडफडू लागली इतिहासाची पानं. इतिहासाला परिस्पर्शच लाभला होता जणू. या तेजोरेखेनं दिली सुवर्ण जाळी आणि मराठ्यांचा इतिहास तेजोमय होऊन स्वाभिमानी उरान फडफडू लागला. शंभूराजे नावाच्या या संपन्न व्यक्तिमत्वात कर्तृत्वाचे आणि नेतृत्वाचे सारे पैलू एकवटले होते. मासाहेब जिजाऊ आणि शिवछत्रपतींच्या संस्कार कुशीत वाढलेले, सकल संपन्न झालेले, प्रतिभावंत कवी, रसिक मनाचे, अनेक भाषांचे जाणकार, सुसंस्कृत पंडित, धर्मशास्त्र, राज्यशास्त्र, नीतिशास्त्र निपुण, हळवे, भावनाप्रधान, तितकेच करारी, शिस्तप्रिय, कर्तव्य तत्पर, जबाबदारीची जाण असलेले, स्वराज्याच्या प्रती अपार भक्ती, निष्ठा, श्रद्धा भाव जोपासणारे, रयतेच्या हितासाठी झटणारे, उमद्या सळसळत्या रक्ताचे अलौकिक शौर्य, युवराज म्हणून कारकीर्द गाजवलेले, वयाच्या तेविसाव्या वर्षी छत्रपती म्हणून सिंहासनारूढ झालेले छत्रपती संभाजी महाराज वादळासारखे घुंगावत राहिले.
सतत नऊ वर्षे पराक्रमाची असामान्य तेजरेखा घडवणाराच हा झांझावात होता, ज्याचं नातं होतं फक्त मातीशी, ज्याला साथ होती फक्त समशेरीची, ज्याच्या समोर होतं ध्येय शिवछत्रपतींच्या स्वप्नपूर्तीचं, त्यांनी निर्मिलेल्या स्वराज्याच्या संवर्धनाचं. रयतेच्या डोळ्यातील एक अश्रूही राज्याला एका बलवान शत्रूपेक्षा भारी वाटतो या जाणीवेनं त्यांची नजर जपत होती रयतेचं सुख. जे पेटून उठत होते अन्याय अन्यायाविरुद्ध, ते रयतेसाठी छत्रपती म्हणून, राजा म्हणून जगले, फक्त रयत हितासाठी, स्वराज्यासाठी. शंभूराजांच्या अतुलनीय शौर्यातून आणि असामान्य धैर्यातून, अभिमानी बलिदानातून निर्माण झाली एक शत्रुंजय लाट, उगवली एक मृत्युंजय पहाट, ज्यांच्या प्रेरणेतून उफाळला इथला हरेक मावळा या उफाळलेल्या रौद्रासारखाच आणि या मातीच्या भाळावर कोरला गेला कर्तृत्व तिलक. शंभू राजांची ही धगधगती अंगार गाथा साक्ष आहे त्याचीच ती शौर्य गाथा, गौरवशाली गौरव गाथा अजूनही साक्ष देते. स्वराज्याच्या शिखरावर, महाराष्ट्राच्या सह्याद्री पटलावर अजूनही तो शिवबाचा छावा उभा आहे, ज्या पुढे हरेक मावळा नतमस्तक होतो आणि या मावळ वाऱ्यात फडफडणारा भगवा स्वराज्य ध्वज काळालाही सांगत असतो एका रौद्र पुरुषाचं नाव शंभूराजे. मी आभार मानते.